सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा तिष्ठद्दशाङ्गुलम्।
महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
जय देव जय जय शिवराया, या अनन्य चरणा आर्या ताराया, आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, सद्गतीचा भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदूनी तव रुदन का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. श्री जगदंबा देवा शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दूनी जी श्री रघुवर संरक्षी, ती पूता भूमाता म्लेच्छा ही छळता, तुझविन तिज शिवराया कोण दुजा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, पर्वततेच्या पाशी मरणोमुख झालो, साधू परित्राणाया दुष्कृती नाशाया, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. ऐकून या आर्यांचा धावा गैवरला, कर्णोते स्वर्गी श्री शिवनुप्र गैवरला, देशास्तव शिवनेरी घेई देहाला, देशास्तव रायगडी ठेवी देहाला, देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला. बोला श्री शिवनुप्र की जय बोला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की शिवरायांचे
जय. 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 जय.
आठवावे रूप,
शिवरायांचा
आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग,
राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष,
या उपरी आता विशेष काय लिहावे? शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता न्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परिते, देवदास पावती फत्ते, यदापि संशय नाही.
देवमस्तकी
धरावा, अवघा हलकल्लोल करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू राष्ट्र की जय.
राज दुर्गपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मशास्त्र पंडित सर्जा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की ओम नमो पार्वते पते हर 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 जय भवानी.
जय. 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 महादेव. महादेव. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग, दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग, माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला.